नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. इकडे आता शिवा ही रात्रीपासून गायब असल्यामुळे घरच्या सगळ्यांना खूप काही काळजी लागून राहिलेली असते. आणि आता वंदना हिला तर काय करावं ती सुचतच नसतं. माई आजीने सुद्धा आता देव पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले असतात. आणि आता वंदना ही माई आजीला म्हणते की तिकडे आशूचं लग्नसुद्धा सुरू झाले असेल नाही का? आणि शिवा कुठे गेली तेच काही कळत नाही. आजी म्हणते की आता मला तर काहीच कळत नाही. इकडे आता तिथे दिव्या बसलेली असते. दिव्या म्हणते की पण आता काहीच उपयोग होणार नाही आणि तिकडं आता आशूचं लग्न देखील लागलंच असेल. ते ऐकून आजीला राग येतो. आजी म्हणते की तरीच मी म्हटलं की डुबकी अजून कशी बोलली नाही. दिव्या म्हणते की माई आजी, तू मला का बोलतेस आणि मला बोलून काही उपयोग होणार आहे का? आणि तसंही आता आशू आणि त्याच्या घरचे सगळ्यांनी लग्न ठरवलंय, सगळेजण आता तयारीही करून आता वाटच बघतायत. दिव्या म्हणते की आता कोणीच काही करू शकत नाही. वंदना आता काळजी करत म्हणते की पण ही शिवा कुठे गेली ना तेच काही कळत नाही. माई आजी म्हणते की वंदे, तू काही काळजी करू नकोस, मला माहिती आहे माझी शिवा ना गॅरेजवर असेल आणि माझ्या मनाला सतत आता वाटू राहिलंय की नक्कीच माझ्या शिवाच्या बाबतीत काहीतरी चमत्कार होईल. दिव्या म्हणते की माई आजी, अगं हे सगळं ना सिनेमात घडत असतं, कोणीच येणार नाही मदतीला, प्रॅक्टिकल राहा आणि प्रॅक्टिकली विचार कर, असं काहीच नाही होत. आजी म्हणते की अमिताभ बच्चन येईल नाही तर मिथुन चक्रवर्ती येईल, तुला काय करायचं आणि तुला कोणी विचारलंय का, कशाला मध्ये मध्ये बोलतेस ग दिव्या तू? आजी म्हणते की हे बघ दिव्या, माझा ना चमत्कारावरती पूर्ण विश्वास आहे. मी तुला सांगितलं होतं ना शिवाचं लग्न होईल, झालं की नाही शिवाचं लग्न? दिव्या म्हणते हो लग्न झालं आणि पण ते मोडलं देखील. आणि तेवढ्यात पळत पळत पाना गँग तिथे येते आणि वंदनाला म्हणते की काकू, अहो शिवा तुम्हाला दिसली का, शिवा कुठे आहे? ते ऐकून आता दोघीही काळजीत पडतात. माई आजी म्हणते की आम्हाला तर वाटलं शिवा तुमच्यासोबत आहे. तेव्हा आता पाना गँग म्हणते की रात्रीपासून शिवाला आम्ही शोधतोय, शिवा आमच्यासोबत नाही. ते ऐकून आता वंदना आणि माई आजीला मोठा धक्का बसलेला असतो. घाबरतच डोक्याला हात लावत आता वंदना दिव्याला म्हणते की तिला फोन लाव बरं. तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की तिचा फोन बंद लागतोय, आम्ही कधीपासून करण्याचा प्रयत्न करतोय. मग आता वंदना विचार करत म्हणते की ही पोरगी गेली कुठे आत्ता? आणि ते ऐकताच आता थरथर कापत दिव्या विचार करते की या शिवाने तिथे जाऊन त्या लग्नात तर गोंधळ घातला नसेल ना. इकडे आता वंदना म्हणते की अगं दिव्या, तू बघितलं का शिवाला आणि रात्री शिवा इथे आली होती का? भानावर येत दिव्या म्हणते की नाही ना आई, मी तिला रात्रीपासून बघितलेलं नाहीये. दिव्या म्हणते की आता काय देव खरं खरं चमत्कार घडवतो की काय? पाना गँग म्हणतात की आता काय करायचं? तेवढ्यात पाठीमागून कुणाला काहीच करायची गरज नाही असे म्हणत आता सीताई तिथे आलेली असते आणि आता सीताईसोबत पोलीससुद्धा असतात. आणि तेवढ्यात आता कीर्ती ही तिथे इन्स्पेक्टरला बोलावत आता म्हणते की आता जे काही करायचं ना ते तुम्हीच करा. तेव्हा पोलिसांना बघून वंदना आता आता जाम घाबरलेली असते. माई आजीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. कीर्ती म्हणते की हे बघा इन्स्पेक्टर, हेच ते शिवाचं घर आणि आम्हाला खात्री आहे इथेच कुठेतरी शिवा लपलेली असेल. वंदना ते सगळं बघून म्हणते, हे सगळं काय चाललंय आणि पोलीस इथे कशाला आले? आणि तेवढ्यात आता आजी म्हणते की कीर्ती, तू काय बोलतेस, तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की खरंच शिवासाठी आले ते, आज माझ्या भावाचं लग्न आहे, पण लग्न लावण्यासाठी आशू तर तिथे हवाय ना. आणि तेवढ्यात घाबरत वंदना म्हणते की हे सगळं काय चाललंय, तू काय बोलतेस कीर्ती, आम्हाला काहीच कळत नाही. तेव्हा आता कीर्ती म्हणते की तुमच्या शिवाने आशूला गायब केलं, गायब नाही पळवलंय, किडनॅप केलंय, किडनॅप. ते ऐकून वंदना आणि आजीला मोठा धक्का बसतो. आणि तेवढ्यात वंदना म्हणते की अहो सीताई, तुम्ही हे काय करताय आणि तुम्हाला तरी हे पटतं का? सीताई आता लगेचच वंदनाला म्हणते की वंदनाताई, मला माफ करा, पण काही जरी झालं ना मला माझा मुलगा हवा आहे, त्याचं लग्न आहे आज. तेवढ्यात कीर्ती म्हणते की इन्स्पेक्टर बघताय काय तुम्ही, शोधा, शिवाच आतमध्येच कुठेतरी असेल. आणि तेवढ्यात आता इन्स्पेक्टर हवालदाराला घरामध्ये शिवा आहे की नाही हे बघण्यासाठी पाठवतात. तेवढ्यात आता आजी म्हणते की हे बघा, आम्ही तुम्हाला खात्रीने सांगतो की माझ्या शिवानी तुमच्या आशूला कुठेही पळवलेलं नाहीये. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की मग कुठे गेला माझा भाऊ? कीर्ती म्हणते की दोघांचेही फोन एकाच वेळी बंद झाले, याचा काय अर्थ आहे? तेव्हा शिवानेच आशूला किडनॅप केलंय. कीर्ती म्हणते की आमचं चुकलं, कुठल्या तरी गुंडाला आमची सून करून घेतली आणि आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, हीच तुमची लायकी आहे, असे आता कीर्ती ही वंदना आणि आजीलाच बोलत असते. कीर्ती म्हणते की तुमच्याशी चांगलं वागायला गेलो आणि तुम्ही आम्हालाच बुडवायला निघालात. तेवढ्यात आता सीताई म्हणते कीर्ती थांब, ते किती जरी वाईट वागले ना तरी आपल्याला त्यांच्याशी असं काही वागायचं नाहीये आणि आपल्याला आपली पायरी सोडायची नाहीये. बोट करत आता कीर्ती म्हणते की माझ्या जर भावाला काही झालं तरी मी तुम्हाला सोडणार नाही, एक एकाला बघून घेईल. ते ऐकून माई आजीला राग येत. आजी म्हणते की हात खाली कर अगोदर आणि लई चुरू चुरू बोलायला लागली का, तोंड लायकीत ठेवून बोलायचं, कळलं का तुला? अशा शब्दात आता माई आजीने कीर्तीचा माज उतरवलेला असतो. आजी म्हणते कीर्ती तू चुकीचं बोलतेस, काही जरी झालं तरी माझी शिवा अशी कधीच वागू शकत नाही. तेवढ्यात आता राग येऊन सीताई म्हणते की माझ्या मुलाचं जे आयुष्य बर्बाद झालं ना त्या सगळ्याला शिवा जबाबदार आहे. आमच्या घरामध्ये जे भांडणं चाललेत ना त्याला ही शिवा जबाबदार आहे आणि आत्ता ही जी परिस्थिती आली त्याला सुद्धा शिवाच. पाना गँग म्हणते की शिवाने काहीच केलेलं नाहीये. कीर्ती आता इन्स्पेक्टरला म्हणते की तुम्ही आता यांनाच अटक करा, यांनीच शिवाला हे सगळं करायला सांगितलंय आणि जर यांना अटक केली ना तरच शिवा आपल्याला सापडेल आणि शिवाला यांनी सुद्धा मदत केलेली असू शकते बरं का, अशी कीर्ती आता इन्स्पेक्टरला सांगते. कीर्ती म्हणते की यांच्यावर तर तुम्ही विश्वासच ठेवू नका, अहो एक नंबरचे गुंड आहेत हे सगळे. तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की अहो इन्स्पेक्टर साहेब, आम्ही असं काहीच नाही केलं, आम्ही कशाला असं करू. वंदना म्हणते अहो सीताई, हे लहान मुलं आहेत, हे कशाला असं करतील आणि कशाला असं वागतील. तेवढ्यात कीर्ती म्हणते की मग तुम्हीच सांगा कुठे शिवा आणि कुठे आमचा आशू? पाना गँग हात करत म्हणते की अहो साहेब, या तुम्हाला काहीही सांगतात, ॲक्च्युली यांचाच शिवावरती राग आहे. बोट करत आता कीर्ती म्हणते की तुझं थोबाड बंद कर, काहीही सांगू नकोस साहेबांना. डोक्याला हात लावत वंदना म्हणते की हे सगळं काय चाललंय तेच काही कळत नाही. तर आजी म्हणते की कीर्ती, हे असं बोलून आणि वागून तू खूप मोठी चूक करते बरं का, आणि सीताई तुम्ही सुद्धा यांना साथ देत आहेत. कीर्ती म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही आता चौकशीला सुरुवात करा, शिवा जर सापडली ना तरच आशू सापडेल. इकडे आता देसाईंच्या घरी सगळ्या लग्नाची तयारी झालेली असताना आता आशू गायब झालेला असतो आणि त्यामुळे आता नेहाची आई ही नेहासोबत तिथे बसलेली असते. सुजाता रडत असते, भाऊ एरजाऱ्या मारत असतात. उर्मिला वंदना यांना काय करावे आणि काय नाही सुचत नसतं. सगळं वातावरण अगदी गंभीर झालेलं असतं. नेहा आता तिच्या आईला समजावते आणि म्हणते की आई, तू काही काळजी करू नकोस बरं का, जे काही होईल ना ते चांगलंच होणार आहे. आणि आता इकडे सगळे वातावरण गंभीर झाले असताना लक्ष्मण भाऊकडे येतो तर भाऊ लक्ष्मणला म्हणतात की अरे पण सीताई कुठे आहे, ती कुठे गेली? तर लक्ष्मण म्हणतो की काही माहिती नाही. तेवढ्यात आता माझ्या तिथे येतो आणि म्हणतो भाऊ, मी ऑफिसमध्ये सगळ्या कंपनीच्या मित्रांमध्ये आणि सगळीकडं कॉन्टॅक्ट केला पण आशू कुठेच नाही. तेवढ्यात आता इकडे संपदा ही पाना गँगला फोन करते आणि आता संपदाने स्टेपनीला फोन केलेला असतो आणि तेवढ्यात आता स्टेपनी म्हणतो की अगं संपदा, मी स्टेपनी बोलतोय, इथे सीताई आणि कीर्ती आल्यात आणि त्या शिवाच्या घराची झडती घेत आहेत, पोलीस इन्स्पेक्टरसुद्धा आले. ते ऐकून संपदा म्हणते काय, सीताई तिकडे गेली? संपदा म्हणते की ऐक ना स्टेपनी, तिकडे तू फक्त आईची आणि बाकीची काळजी घे, इकडे मी सगळं काही हँडल करते आणि मी भाऊंना सांगते आम्ही सगळे तिकडे येतो लगेच, असे आता संपदा स्टेपनीला बोलते. आणि तेवढ्यात आता फोन ठेवत संपदा ही भाऊकडे येते आणि म्हणते की भाऊ, सीताई आणि कीर्तिताई वस्तीत गेल्यात पोलिसांना घेऊन आणि शिवाच्या घराची झडती घेत आहेत. ते ऐकून भाऊला खूप राग आलेला असतो. पटकन भाऊ आता सुहासला बोलावत म्हणतो की सुहास, म्हणजे तुम्ही पोलिसांना फोन केला तर आणि पोलिसांना बोलावून तुम्ही शिवाच्या घरी गेला का? आम्हाला त्यांची काळजी नाही आहे का? सुहास म्हणतो की नाही, आशूची काळजी वाटत होती ना. भाऊ म्हणतात की एक शब्दही बोलू नकोस, जशी काही तुम्हालाच आशूची काळजी. भाऊ म्हणतात की का केलाय तू सुहास तुम्ही पोलिसांना फोन? संपदा म्हणते की भाऊ, मला वाटतंय की शिवाच्या घरच्यांनी काहीच केलं नसेल. भाऊ म्हणतात की मला सुद्धा माहिती. बोट करत आता भाऊ लक्ष्मणला म्हणतात की ताबडतोब सीताई आणि कीर्तीला फोन लाव आणि मी सांगितलंय म्हणून त्यांना ताबडतोब घरी बोलवायला सांग. आणि आता इकडे सगळी पाना गँग आता गॅरेजवर आलेली असतात. बॅटरी म्हणतो की वंदना ताई आणि आजीला सुद्धा आता ते सगळे देसाईंच्या घरी घेऊन गेलेत. तेव्हा आता पाना गँग म्हणते की पण काही काळजी करू नका, तिकडे भाऊ आणि ते सगळे व्यवस्थित हे सांभाळून घेतील. आता इकडे आपण शिवाला शोधलं पाहिजे. आणि तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की एक मिनटं, शेवटचं आपण शिवाला कधी बघितलं होतं आणि कुठं? तेवढ्यात आता स्टेपनी म्हणतो की इथेच गॅरेजवर बघितलं होतं. आणि आता बाकीचे पाना गँगमधील मुलं म्हणतात की पण चंदन कुठे आणि तो त्याला कधी बघितलं होतं?
तेव्हा आता पाना गँग म्हणते की त्यालासुद्धा गॅरेजवरच बघितलं होतं, पण तो सुद्धा गायब आहे. पाना गँग म्हणते की चला आपण वस्तीत फिरूयात आणि लोकांना विचारूयात. आणि तेवढ्यात आता इकडे देसाईंच्या घरी कीर्ती आणि सीताईंनी आता वंदना आजी आणि दिव्याला घेऊन तिथे आणलेलं असतं. तेवढ्यात आता भाऊ त्यांना बघतात. तर आता माई आजी भाऊ समोर येत म्हणते की हे बघा भाऊ, आम्ही आणि शिवाने असं काहीच केलेलं नाही. आणि तेवढ्यात भाऊ म्हणतात की हे बघा, शिवा असं करणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. तेवढ्यात भाऊ मोठ्याने म्हणतात की सीताई, हे सर्व काय चाललंय तुझं आणि काय करतेस तू? तेव्हा आता सीताई म्हणते की माझं काहीच चुकलेलं नाही आहे, हे सगळं जे काही करते ते मी माझ्या मुलासाठी करते. भाऊ म्हणतात की शिवा तुला आवडत नाही मला माहिती आहे, पण याचा अर्थ असा होत नाही शिवाने आशूला किडनॅप केलंय म्हणून. तेवढ्यात ते ऐकून आता सीताई म्हणते की एवढा विश्वास आहे का तुमचा शिवावर? सीताई म्हणते की आत्तापर्यंत त्या मुलीने जे जे काही केलं त्यानुसार ही मुलगी असंही करू शकते, तुम्हाला त्या मुलीचा अंदाजच नाही. पाठीमागे सुद्धा आपल्या आशूचं काय झालं, आशूला किडनॅप केलंच होतं ना, ही सगळी मंडळी अगदी तशीच आहे एकसारखी. तेव्हा आता लगेचच बोट करत भाऊ म्हणतात की सगळ्या लोकांना आणि सगळ्यांना तू एका पारड्यात असं तोलू नकोस. बोट करत भाऊ कीर्ती म्हणते की भाऊ एक मिनटं, मी आशू अगोदर सापडणं महत्त्वाचं आहे आणि मला जर कळलं ना आशूला किडनॅप करण्यामागे यांना अगोदरच माहीत होतं तर यांना सगळ्यांना मी जेलमध्ये टाकेन. माझ्या म्हणतो ताई असं का बोलतेस, अगं शिवा गायब आहे हे त्यांनी स्वतःहून सांगितलं, म्हणजे त्यांना सुद्धा माहिती नाही की शिवा कुठे आहे ते. कीर्ती म्हणते माझ्या, अरे तू यांची बाजू का घेतोस, तुझा जीवा भावाचा मित्र गायब झाला त्याचं तुला काहीच वाटत नाही का? लक्ष्मण म्हणतो कीर्ती मला वाटतंय आता तुझं डोकंच फिरलंय. कीर्ती म्हणते मी काही चुकीचं बोलत नाही, याला हीच माणसे जवळची वाटतायत. कीर्ती म्हणते माझ्या या घराने तुझ्यासाठी काय केलं ते सगळं विसरलास का तू? तेवढ्यात आता भाऊ कीर्तीला गप्प बसावयास सांगतात. माझ्या म्हणतो बरोबर आहे कीर्तीताई, बरोबर बोलतायत भाऊ, खरंच या घराने माझ्यासाठी खूप काही केलंय आणि म्हणून या घराचं आणि माझ्या मित्राचं कायम भलं व्हावं असंच मला वाटतं आणि हे भलं फक्त शिवाच करू शकते असे माझ्या आता कीर्तीला ठणकावून सांगतो. ओरडतच आता सीताई म्हणते माझ्या काहीही बोलू बोलू नकोस आणि ते शिवा कधीच चांगलं करू शकत नाही माझ्या आशूचं. तेवढ्यात नेहा म्हणते की यांचा काही संबंध असेल असे मला नाही वाटत. कीर्ती म्हणते हे बघ नेहा, तुला काहीच माहिती नाही आणि कोणतीही कल्पना नाही, तू यामध्ये पडू नकोस. लक्ष्मण म्हणतो कीर्ती काय बोलतेस, एकदा तर त्यांच्या वयाचा विचार करून तर बघ. सीताई म्हणते की मला फक्त माझा मुलगा हवा आहे, त्यासाठी मी कोणाचीही गय करणार नाही. बोट करत भाऊ म्हणतात की सीताई, आशूला शोधण्यासाठी तू ह्या चांगल्या माणसांना त्रास देणार आहे का? तेवढ्यात आता कीर्ती म्हणते भाऊ सीताई काय चुकीचं करते, बरोबर तर करते. तेव्हा आता राग येऊन बोट करत भाऊ म्हणतात की कीर्ती तू तर अजिबात बोलू नकोस, तू काय बोलतेस काय वागतेस ना ते तुलाच कळत नाहीये. सीताई म्हणते की प्रत्येक वेळेस आम्ही चुकीचं वाटतो का तुम्हाला? सीताई म्हणते अहो त्या मुलीने एवढी गुंडगिरी दाखवली, भांडणं केली, मारामाऱ्या केल्या, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला चुकीचं कसं म्हणता? अहो आशूवर त्या मुलीनेच हल्ला केला तरीसुद्धा ती तुम्हाला कशी बरोबर वाटते? असे आता सीताई भाऊला बोलते. तेवढ्यात भाऊ म्हणतात की तुला ना त्या शिवाशिवाय दुसरं काही दिसत नाही, या सगळ्यांमध्ये तू शिवाचा फक्त द्वेषच करते म्हणून तुला असं वाटतं. कीर्ती म्हणते की द्वेष तर द्वेष, तुम्हाला तसं वाटतं ना मग तसं समजा. कीर्ती म्हणते की यांची तर तीच लायकी आहे आणि या सगळ्यांमध्ये जर माझ्या भावाला काही झालं तर मी या सगळ्यांना कुणाला सोडणार नाही. तेवढ्यात भाऊ म्हणतात काय करणार आहेस तू कीर्ती? कीर्ती म्हणते की भाऊ या सगळ्यांपेक्षा आपल्याला आशूचा विचार करायला हवा. भाऊ म्हणतात की मग त्यासाठी अगोदर त्याला शोधायचं सोडून दुसरं कशाला काय काम करतेस, जा जाऊन शोध अगोदर त्याला, असे भाऊ आता कीर्तीला बोलतात. तेव्हा आता भाऊ म्हणतात की कीर्ती तुला खरंच आशूची काळजी आहे का? कीर्ती म्हणते हो तो माझा भाऊ आहे. तेव्हा आता लगेच भाऊ आता माई आजीकडे बघत म्हणतात की मग यांनी सुद्धा आशूला मुलगा मानलाय, मग ते असं कशाला करतील? तेव्हा आता भाऊ म्हणतात सीताई मला खात्री आहे शिवानी हे अजिबात केलेलं नसणार आहे. तेवढ्यात आता बोट करत सीताई म्हणते की मला पूर्ण 100% खात्री आहे हे सगळं कोणी केलं ना हे शिवानेच केलं आणि या सगळ्यांमध्ये करण्यामागे फक्त शिवाचा हात आहे. सीताई म्हणते हे सगळं जे काही होतंय ना ते फक्त तुमचा शिवावरती जो विश्वास आहे ना त्या अतिविश्वासाने होतं, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि तेवढ्यात आता इकडे कीर्ती आणि सुहास आता दिव्याकडे येतात. दिव्या ही बाजूला उभा असते. तेव्हा आता दिव्या म्हणते की माझ्याकडे कशाला येतेस तू, माझं यामध्ये तू नाव घेऊ नकोस बरं का, तुला जे शोधायचं आणि जे काही करायचं ना ते तिकडे कर आणि तिकडे शोध, मला यामध्ये अजिबात घेऊ नकोस कीर्ती, असे दिव्या आता कीर्तीला ठणकावून सांगते. बोट करत आता कीर्ती म्हणते की दिव्या तू माझ्याशी नीट बोल, ती शिवा सापडत नाही ना म्हणून तू इथे मला बोलावलंयस. तेव्हा आता दिव्या म्हणते की मला धमकी देतेस का कीर्ती? अगं माझं जर सत्य बाहेर आलं ना तर तुझी सगळीच पोलखोल होईल, एवढं तू लक्षात ठेव. कीर्ती म्हणते की तुम्हाला धमकी देतेस का? अगं बावळट, ती शिवा सापडत नाही ना म्हणून मी तुम्हा सगळ्यांना इथे घेऊन आले. आणि तेवढ्यात आता दिव्या म्हणते की जर शिवा इथे आली तर ती माझे नाव बाहेर काढीलच ना, चंदनला आणि शिवाला सगळं माहीत आहे. कीर्ती तुला काही कळतंय का? कीर्ती आता डोक्याला हात लावते. दिव्या म्हणते एक गोष्ट लक्षात ठेव, चंदनला आणि शिवाला आपल्या दोघींचं सगळं सत्य कळालंय. दिव्या म्हणते कीर्ती एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझं नाव बाहेर आलं तर मी तुझं सगळं नाव बाहेर काढील. दिव्या म्हणते की आणि माझ्या लग्नाच्या वेळेस सुद्धा तू जे काही केलं ना ते सगळं सत्य मी बाहेर काढील. आठवतंय ना तुला, चंदनला हाताशी धरलं होतं तू. दिव्या म्हणते की मला पळून जायला तूच मदत केली होती आणि तुझ्यामुळेच आसू आणि शिवाचं लग्न मोडलं आणि हे सगळं सत्य जर तुझ्या आईला कळालं तर काय होईल याचा तू अंदाज कर, असे आता दिव्या ही कीर्तीला बोलते. मला पळून जायला तूच मदत केली होती आणि तुझ्यामुळे शिवा आणि आशूचं लग्न झालं, हे सगळं जर तुझ्या आईला कळलं तर तुला ती माफ करेल का याचा तू विचार कर, असे ठणकावून आता दिव्या कीर्तीला बोलते. तेव्हा आता दिव्या म्हणते की तुला जे करायचं ना ते लक्ष देऊन आणि विचार करून कर, असे म्हणत ताबडतोब दिव्या तेथून निघून जाते. कीर्तीला सुद्धा आता दिव्याचा खूप राग आलेला असतो पण त्याच वेळेस आता सुहास हा कीर्तीला गप्प करतो. सुहास म्हणतो की दिव्यावर चिडून काहीच उपयोग नाहीये कीर्ती. तर कीर्ती घाबरतच म्हणते की पण हे जर सगळं घरच्यांसमोर आलं तर आपण संपलोच म्हणून समज सुहास. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की थांब, मला विचार करू दे. सुहास म्हणतो आता काय करायचं? तर कीर्ती ताबडतोब म्हणते की त्या भाड्याच्या गुंडांना फोन लाव आणि जर हे सत्य चंदन आणि शिवाला माहिती आहे ना तेव्हा ते सत्य त्यांच्यापर्यंतच राहायला हवं असे आता कीर्ती सुहासला सांगते. आणि कीर्तीने आता चंदन आणि शिवाला संपवण्याचा भयानक प्लान केलेला असतो. सुहास म्हणतो की काय बोलतेस तू कीर्ती? तर कीर्ती म्हणते हो, आता त्या दोघांना संपवावंच लागणार आहे आणि त्यांना मारावंच लागणार आहे. आणि ते ऐकून आता सुहासला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि कीर्तीने आता शिवा आणि चंदनला मारण्याचा प्लान केलेला असतो. इकडे आता वस्तीमधून शिवा ही आशूच्या आठवणीत हरवून जात दिव्याचे सगळे कटकारस्थान समोर येऊन तो विचार करत आता समोरून येत असते. आणि आता शिवाला दिव्याचे ते सगळे सत्य आठवत असते आणि चंदनने शिवाला सांगितलेलं असतं की अगं तुझी ती सख्खी बहीण असली ना तरी ती वैरीण आहे, तू एवढं तिच्यावरती कसा विश्वास ठेवू शकतेस आणि दिव्याने आपला कसा विश्वासघात केला हे सगळं आता शिवाला आठवत असतं. आणि आता दिव्याने सगळ्या गुन्ह्यांची चंदनसमोर कबुली दिलेली असते. दिव्याने सांगितलेलं असतं की हो केलं मी सगळं, कारण माझ्या सगळं हक्काचं जे काही होतं ते त्या शिवाला मिळालं होतं. माझ्या नशिबातलं सगळं काही सुख त्या शिवाला मिळाल्यामुळे मीच आशूला इमोशनल ब्लॅकमेल केल्याचे दिव्याने चंदनला सांगितलेलं असतं. आणि ते सगळं आठवत शिवा आता रस्त्याने जात असते. आणि ते सगळं आता आठवून आता शिवा ही वस्तीकडे येत असते आणि तेवढ्या त्या वस्तीतील एक आता काका शिवाला पटकन तोंड दाबून आपल्या घरात घेऊन येतात. तर तेवढ्या शिवा जोराने त्या काकाच्या छातीत मारते. तर काकाला आता चक्करच आलेली असते. काका म्हणतात की अगं शिवा हळू मार ना, मी आहे मी. तेव्हा आता शिवा म्हणते की असं कशाला करायचं काका, बघितलं ना तुम्हाला किती लागलं. तेव्हा आता काका म्हणतात की अगं मी तुला सांगायला जात होतो की वस्तीकडे जाऊ नकोस, पोलीस आले होते, पोलीस शिवा तुला बघायला. तेव्हा आता शिवा म्हणते की पोलीस? तर काका म्हणतात हो अगं आशू किडनॅप झाला आहे. तर तेवढ्यात आता ती ऐकून शिवा विचार करते आणि म्हणते की मला माहिती आहे आशूला कोणी किडनॅप केलं. तेव्हा आता काका म्हणतात की कोणी? तर पटकन आता शिवा ही बाहेर येते आणि आता शिवा ही बाहेर येऊन आता शिवाला आशूला कोणी किडनॅप केलं हे सत्य समजलेलं असतं. ते आता शिवा स्टाईलने शिवा ही कशी आशूची सुटका करते आणि सगळे सत्य आता आशूसमोर येऊन आशू आता डिव्होर्सचे पेपर फाडून टाकत जाळून टाकत त्याच अग्निकुंडासमोर आता शिवासोबत कसे सात फेरे घेतो आणि पुन्हा कसे शिवासोबत लग्न करतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.